मित्रांनो, एक व्यक्ती आपल्या मनाला ज्यावेळी घोर लावून जाते त्यावेळी आपल्या मनाला अत्यंत त्रास होत असतो. तशीच आज एक व्यक्ती, एक पत्रकार एक घोर लावून गेले, अश्विनी घनघोर. अघोर हा त्यांचा यूट्यूब चॅनल होता आणि ते पत्रकार म्हणून काम करत होते. तर अशा पत्रकारांबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, तुमच्यासमोर मी वास्तव ठेवतोय, रियालिटी ठेवतोय, सत्य ठेवतोय आणि अशी सत्यता, असं वास्तव जे आपल्या राष्ट्रासमोर ठेवण्याचं गरजेचं आहे, आपल्या राज्यासमोर ठेवण्याचं गरजेचं आहे, या देशासमोर ठेवण्याचं गरजेचं आहे. आणि त्यासाठी पत्रकार हा काय लोकशाहीचा एक चौथा स्तंभ आहे. आणि तो स्तंभ कसा पाहिजे? मजबूत हवा, तो डामाडोल होणारा नसावा, तो मजबूत असावा. आणि जर तो हा चौथा स्तंभ मजबूत असेल, म्हणजे चारही स्तंभ, फक्त चौथा स्तंभ नव्हे तर चारही स्तंभ, लोकशाहीचे चारही स्तंभ मजबूत हवेत. पण सर्वात महत्त्वाचा रोल जो या लोकशाहीमध्ये निभावतो तो म्हणजे चौथा स्तंभ, तो म्हणजे पत्रकारिता. कारण पत्रकारिता ही काय करत असते? अंकुश ठेवत असते, या चारही स्तंभावरती अंकुश ठेवत असते. तर असा अंकुश ठेवणारा माहूत जर त्या हत्तीवरती बसला असेल आणि तो जर त्याला वास्तविक स्वरूपात त्याच्याकडून ते कार्य करून घेत असेल, कार्य करण्यास भाग पाडत असेल, तरच ही लोकशाही टिकू शकते. मित्रांनो, असाच एक पत्रकार अश्विनी घनघोर हे आज आपल्याला आपल्याबरोबर नाही आहेत, आपल्यासोबत नाही आहेत. ते गेल्या 2 दिवसापूर्वी ह्या जगातून निघून गेलेले आहेत, शारीरिकदृष्ट्या निघून गेले आहेत. मित्रांनो, ते माझ्यासाठी आजही जिवंत आहेत, ते माझ्यासाठी आजही जिवंत आहेत. मित्रांनो, मनुष्य जरी शरीराने निघून गेला, मनुष्य जरी शरीराने निघून गेला तरी त्याचे विचार हे राहतात. मग ते कोणत्या प्रकारचे विचार आहेत, ते कोणत्या प्रकारचे विचार आहेत हे महत्त्वाचं आहे. त्या विचाराने तो समाजाला काय देऊन गेला, मनुष्य प्राण्याला काय देऊन गेला हे महत्त्वाचं आहे.
तुम्ही अनेक विभूती बघितला असाल, आपल्याला अनेक विभूती माहिती आहेत ह्या देशातली, ह्या राष्ट्रातली. छत्रपती शिवाजी महाराज, सावरकर, लोकमान्य टिळक, फुले, शाहू, आंबेडकर वगैरे वगैरे, विवेकानंद असे महान विभूती होऊन गेले. ह्यांचे सगळं मोलाचे वाटे आहेत, पण त्यात एक खारीचा वाटा म्हणून असे पत्रकार. मित्रांनो, ज्यावेळी रामसेतू बांधला गेला त्यावेळी अगदी दिग्गज तिथे तो सेतू बांधण्यासाठी उपलब्ध होते, पण एका खारीने सुद्धा तो वाटा उचलला, छोटासा वाटा, तोही महत्त्वाचा होता. आणि असा खारीचा वाटा उचलणारे पत्रकार, हा खारीचा वाटा उचलणारे जे पत्रकार आहेत ना, ते सुद्धा महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, त्याने वास्तव समोर ठेवलं आहे. मी अशा पत्रकारांबद्दल, पत्रकारांचे यूट्यूब बघत असतो, त्यांच्या चॅनलवर जाऊन त्यांचे विचार ऐकत असतो. अनेक पत्रकार आहेत आपल्या या देशामध्ये, अनेक विचारांचे पत्रकार आहेत. मित्रांनो, आता जे नरेंद्र मोदींचं समर्थन करतायत किंवा भाजपाचं समर्थन करतायत, आता जे अस्तित्वात आहे वर्तमानात जे सरकार आहे त्याचं समर्थन करतायत, त्यांच्या विरोधात गोदी पत्रकार म्हणून म्हटलं जाते. अगदी मलाही त्याच्याबद्दल हिणवलं जाते. असो मित्रांनो, इथे हिणवणं हे महत्त्वाचं नाही आहे, इथे आपण काय देतो हे महत्त्वाचं आहे. कोण मला काय हिणवतो त्याच्याशी मला काही मतलब नाही आहे. मला स्वतःला जीविताची भीती नाही आहे. आज ना उद्या कोणी इथे अमर होऊन आलेला नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या कर्मानुसार, नियतीनुसार ह्या जगातून निघणार आहे, आपापलं कार्य करून. मग ते कार्य महत्त्वाचं आहे. तुम्ही या समाजासाठी, या राष्ट्रासाठी, या देशासाठी तुम्ही काय दिलं, तुमची संस्कृती महत्त्वाची आहे, तुमचे संस्कार महत्त्वाचे आहेत. जन पलबळ म्हणतील हाय हाय, जन पलभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य कार्य. म्हणजे काय कार्य, जे त्या घनघोर अश्विनी घनघोर यांचं कार्य राहिलेलं आहे. त्यांनी जी एक मोठ बांधण्याचा प्रयत्न केला त्याच्यात ते सहभागी झालेत. कोणती मोठ, तर सनातनची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, हिंदुत्वाची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, पुजोड प्रखरतेने, ते महत्त्वाचं आहे. कारण सनातन हे कसं आहे, अनंत आहे, चिरकाळ आहे.
ते अनंत आहे, चिरकाळ आहे आणि ते टिकायला हवं, तरच मानव समाज राहू शकतो, अबाधित राहू शकतो. फक्त मानवच नव्हे तर प्रत्येक जीवजंतू राहू शकतो. प्रत्येक जीवजंतूला, प्रत्येक प्राणीमात्राला, पशुपक्ष्यांना, वृक्षांना जगण्याचा अधिकार आहे, जर सनातन आपल्याला कळलं तर. म्हणून आपण काय म्हणतो? वसुधैवम कुटुंबकम, वसुधैवम कुटुंबकम. या पृथ्वी तलावरती, ह्या वसुंधरेवरती प्रत्येक जो प्राणीमात्र आहे, जीवजंतू आहे, जो सजीव आहे, निर्जीव आहे, हे प्रत्येक गोष्ट आपल्या कुटुंबाचा सदस्य आहे. मित्रांनो, दगडसुद्धा आपल्या कामाला येतो, अगदी तो निर्जीव असला तरी. तो निर्जीव नाही आहे मित्रांनो. आपण म्हणतो त्याला निर्जीव आहे, तो निर्जीव नाही आहे. एखादी सुकी लाकडी, सुकलेली लाकडी ही सुद्धा निर्जीव आपण म्हणतो, पण निर्जीव एकही वस्तू नाही आहे ह्या भूमंडळात, सगळ्या सजीव आहेत. आता तुम्ही म्हणाल कसं? तर बघा मित्रांनो, सजीव म्हणजे त्याच्यात काहीतरी ऊर्जा आहे, ऊर्जा आहे अशा गोष्टीला आपण सजीव म्हणतो. मग जर दोन दगड घेतले एकत्र आणि जर ते एकमेकांवरती घासलेत तर त्याच्यातून एक ऊर्जा निर्माण होते, अग्नीची ठिणगी पडते. तशीच लाकडी, एक लाकूड जर घासलं आपण, जर लाकूड आपण ते जर एका दुसऱ्या लाकडावरती घासलं तर त्याच्यातून सुद्धा आग निर्माण होते, अग्नी निर्माण होते. म्हणजे त्याच्यात काय आहे? पंचमहाभूतापैकी एक ऊर्जा आहे, ती म्हणजे अग्नी, म्हणजे ते पण सजीव आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट ही आपल्या कुटुंबाचा एक भाग आहे. हेच सनातनमध्ये शिकवलेलं आहे, हेच सनातनमध्ये संस्कार आहेत. मित्रांनो, मी एक सनातनी वास्तव हा एक यूट्यूब चॅनल सुरू केला आहे. त्याच्यावरती सनातन म्हणजे काय, सनातनच्या मागचा अर्थ काय आहे, बेस काय आहे, सत्य काय आहे, हे त्या यूट्यूब चॅनलवरती मी माझे विचार मांडतो आहे. तर तुम्ही अवश्य बघा. आणि मी प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे लिंक टाकतो आहे त्या चॅनलचे, तर अवश्य बघा, तुमच्या लक्षात येईल सनातन म्हणजे काय, सनातन म्हणजे काय, हिंदुत्व म्हणजे काय. सनातन हा धर्म आहे. धर्म म्हणजे काय? जे मर्म जाणून, जे मर्म जाणून केलेलं, धारण केलेली गोष्ट म्हणजे धर्म. आणि हीच गोष्ट सनातन. आणि ह्या सनातनासाठी अनेक पत्रकार, अनेक यूट्यूबर काम करत आहेत. त्यामधील एक यूट्यूबर कोण? अश्विनी घनघोर. मित्रांनो, अश्विनी घनघोर यांची काही माझी भेट झालेली नाही आहे, आम्ही कधी प्रत्यक्षात भेटलो नाही आहे, पण यूट्यूबवरून त्यांचे जे विचार ते मांडत होते त्यावेळी आम्ही भेटतच होतो. मित्रांनो, प्रत्यक्षातच भेट होणं अशी काही आवश्यकता नाही आहे. आपण प्रत्येक व्यक्तीला प्रत्यक्षात भेटू शकतो असं नाही आहे, पण त्यांचे विचार, त्यांचा विवेक ज्यावेळी आपल्याला भेटतो येऊन, ते महत्त्वाचं आहे. आपण त्यांच्याकडून काय घेतोय, काय समजतोय, काय प्राप्त करतोय, त्यांचे आचार आणि विचार हे महत्त्वाचे. आपले जे महात्मे होऊन गेलेत, महापुरुष होऊन गेलेत, ते आपल्याला भेटलेले नाहीत, पण त्यांचे विचार राहिलेले आहेत, त्यांचा विवेक आहे, तो विवेक जिवंत आहे आणि तो प्रत्येक पावलावरती आपल्याला भेटत असतो. थोडा मला शंका आली होती त्यावेळेला की त्यांना जो त्यांच्या लिव्हरला त्रास झाला आणि ते आजारी पडलेत, सिरियस झालेत. मला आधी शंका आली होती की ते कदाचित त्यांनी नशा करत असतील, म्हणून मी थोडासा हा व्हिडिओ उशिरा बनला आहे, कारण मला समजून घ्यायचं होतं, जाणून घ्यायचं होतं. त्यांच्या अवतीभोवती त्यांचे परिचर्याचे लोक ज्यावेळी विषय मांडतील आणि ते समजून घेतल्यानंतर मला कळलं की त्यांना कावीळीसारखा एक रोग झाला होता, त्यामुळे त्यांना त्यांच्यावरती ही वेळ आली. कावीळ सदृश्य असं म्हटलं जाते. कदाचित ती कावीळ उलटली असेल आणि त्यामुळे ही गोष्ट झाली असेल आणि त्या ह्याच्यामध्ये त्यांचा अंत झालेला आहे. पण महत्त्वाचा विषय काय आहे की आपल्याला प्रत्येक व्यक्ती भेटू शकत नाही, पण त्याचे विचार, त्याचा विवेक आपल्याला भेटत असतो आणि तेच सर्वात महत्त्वाचं आहे. आणि ते यूट्यूबच्या मार्फत, त्यांच्या चॅनलच्या मार्फत बऱ्याच जणांना भेटले, लाखो जणांना भेटलेत आणि त्यांनी तो विचार ठेवून गेले आणि ही भेटच सर्वात महत्त्वाची आहे. मित्रांनो, अशा बऱ्याच जणांचे मी व्हिडिओ बघत असतो. अगदी जे विरोध करतायत त्यांचेसुद्धा व्हिडिओ ऐकत असतो, बघत असतो. कारण विरोध का करतायत तेही सांगणं, समजणं गरजेचं आहे, कारण त्यांचे विरोध काय आहेत तेही समोर आणणं गरजेचं आहे. म्हणून विरोधकांचे सुद्धा मी व्हिडिओ बघत असतो. ज्यांच्याशी मग सहमत नाही आहे, मी ज्यांच्याशी सहमत नाही आहे त्यांचेसुद्धा मी व्हिडिओ बघत असतो, त्यांचेसुद्धा विचार ऐकत असतो. कारण विचार ऐकल्यानंतर ते खरोखर किती बरोबर बोलतायत आणि खरोखर किती खोटं बोलतायत, वास्तव बोलतायत, अवास्तव बोलतायत हे आपल्याला कळून येते. पण मित्रांनो, जास्तीत जास्त मी जे वास्तव आहे, जे वास्तव समोर ठेवत आहेत त्यांचे व्हिडिओ बघत असतो. मित्रांनो, लक्षात आलं का? त्याच्यात आहेत प्रदीप सिंह. प्रदीप सिंह म्हणून एक हिंदी हे आहेत, यूट्यूबर आहेत. आपका अखबार म्हणून ते एक यूट्यूब चॅनल चालवतात, त्यांचाही मी व्हिडिओ बघत असतो. भाऊ तोरसेकर भाऊ तोरसेकर म्हणा, त्यांचाही यूट्यूब मी बघत असतो. आणि असे अनेक आहेत. अनय जोगळेकर म्हणून आहेत, अरविंद कुलकर्णी म्हणून आहेत, अनेक जण आहेत, अनेक जण आहेत. सुशील कुलकर्णी म्हणून आहेत, अनेक जण आहेत. नाव घ्यावं तेवढं कमी आहे. म्हणजे ज्यांचे विचार वास्तववादी आहेत, ते वास्तवावर बोलत आहेत, सत्यावर बोलत आहेत. हे काही लोकांना ते खटकते, खटकणार मित्रांनो, त्याला आपण काही बोलू शकत नाही. खटकणारे माणसं आहेत, बऱ्याच वेळेला त्यांना ते कळत नसते किंवा तो समजून घेण्याचा प्रयत्न करत नसतो. एकतर त्याला कळत नसते किंवा तो समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो, प्रयत्न करत नसतो किंवा त्यांच्यापर्यंत ती बातमी पोचत नसते, म्हणून ते विरोधक असतात. याचा अर्थ मी त्यांना 100% नाकारत नाही आहे. जे मला विरोध करतायत त्यांना मी 100% नाकारत नाही आहे. त्यांच्यापर्यंत मी पोचण्याचा प्रयत्न करतो आहे, त्यांच्यापर्यंत मी तो वास्तव ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे. तसेच हे घनघोर अश्विनी घनघोर आपले विचार मांडत होते. मित्रांनो, थोडा वेळ गेला मला हा व्हिडिओ बनवायला. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी माझी एक परमेश्वराजवळ प्रार्थना आहे. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो आणि परत एकदा त्यांनी नवीन जन्म घ्यावा आणि नवीन कार्य करावं. आणि ते कार्य करताना जे त्यांनी पूर्वी केलं आहे, जे त्यांनी प्रारब्धात केलेलं आहे, ते त्यांच्या पुढच्या आयुष्यात असावं. त्यांच्या भावी आयुष्यासाठी माझ्याकडून शुभेच्छा आहेत. ते परत ज्यावेळी येतील ह्या जगामध्ये, त्यांचा आत्मा परत नव्याने जन्म घेईल, त्यासाठी मला त्यांच्या शुभेच्छा आहेत त्यांना. मित्रांनो, दुःख आहे, दुःख होणारच, कारण आपल्यातला एक विचार करणारा, विचारवंत, एक विवेकी व्यक्ती ह्या जगातून निघून गेला आहे. असो, त्यांचे जे विचार आहेत ते आम्ही वाहून नेतोय, बरेच जण वाहून नेत आहेत, त्यांचे विचार बरेच जण वाहून नेत आहेत, त्याच स्वरूपातले विचार बरेच जण मांडतायत. त्यामुळे ते विचार कुठे गेलेले नाही आहेत, त्या विचारांचा अंत झालेला नाही आहे, त्या विवेकाचा अंत झालेला नाही आहे, अंत एका शरीराचा झालेला आहे, अंत एका शरीराचा झालेला आहे. म्हणजे एक वस्त्र उतरवून टाकलंय, आता दुसऱ्या वस्त्रामध्ये ते जाणार आहेत. मित्रांनो, आज जे चाललंय ना ते आपण सतयुगाकडे चाललोय, कारण असं एक एक व्यक्ती आज निर्माण होतोय, आपले विचार मांडतोय, कोणत्या ना कोणत्या स्वरूपात, कोणत्या ना कोणत्या माध्यमात.
कोणत्या ना कोणत्या माध्यमाने, कोणत्या ना कोणत्या स्वरूपात ते आपले विचार आपल्या जगासमोर आणत आहे, ते मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. ह्याला जी उभारी दिली आहे ना ती नरेंद्र मोदी यांनी. आज जे विचार मांडायला सुरुवात केली आहे अगदी बिनधास्त निर्धास्त, त्याला कारण नरेंद्र मोदी आहेत. कारण मित्रांनो, नरेंद्र मोदींनी काय गोष्ट केली आहे तर त्यांनी जागरूकता आणलेली आहे, जागृत करण्याचा प्रयत्न केला आहे. इथे तथाकथित धर्माचा विषय नाही आहे, तथाकथित जातींचा विषय नाही आहे. मी कुठलीही जात मानत नाही आणि कुठलाही धर्म मानत नाही. मी एकच धर्म मानतो, तो म्हणजे कर्म. कर्मण्येवाधिकारस्ते. मग सनातन हा धर्म काय आहे, का आहे? तर सनातनमध्ये जे मर्म आहे ते जाणून घेऊन ते धारण करणं, त्याप्रमाणे जगणं म्हणजे धर्म आहे. धर्माचा अर्थ हा आहे, एखादं कर्म, एखादं कार्य जाणून घेणं आणि त्यानुसार ते करणं म्हणजेच कर्म आहे, तोच आहे धर्म. मग ह्या धर्माची आपण पाठराखण केली पाहिजे, ह्या धर्माला आपण रुजवलं पाहिजे, फुलवलं पाहिजे. आणि असे अश्विनी घनघोर यांच्यासारखे जे पत्रकार आहेत, जे विचारक आहेत, त्यांनी आपले विचार ठेवून ते गेले आहेत आणि तो वारसा आता पुढे चालायला पाहिजे, तो चालायला पाहिजे. त्यासाठी नवीन नवीन पिढी, पुढच्या पिढीने हे सर्व उचलायला हवं, तो वारसा पुढे चालवायला. मित्रांनो, लक्षात आलं का? ही संपत्ती आहे, विचारांचा वारसा ही संपत्ती आहे. ही करोडोची अरबोची त्याची किंमतच करू शकत नाही. अशी ही विचारांचा, विवेकाचा, आचारांचा, विचारांचा जो वारसा आहे, जी संपत्ती आहे, त्याची आपण किंमत करू शकत नाही. अशा संपत्तीचे वारसदार आपण व्हावेत, त्याचे वारसदार आपण व्हावेत अशी इच्छा ठेवावी. अशी मी युवकांसमोर एक काय ठेवतोय, माझे विचार ठेवतोय, आव्हान करतोय त्यांना की असे जे विचार आहेत, म्हणजे जे महात्मे होऊन गेलेत, जे पुण्यात्मे होऊन गेलेत, जे विचारवंत होऊन गेलेत, त्यांनी राष्ट्रासाठी, देशासाठी, ह्या जगासाठी आपले जे विचार मांडलेत, आपला जो विवेक ठेवला, तो विवेक जिवंत राहिला पाहिजे. पुन्हा एकदा मी अश्विनी घनघोर यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी प्रार्थना करतोय आणि त्यांच्या आत्म्याने नवीन जगात जावं, नवीन एक जन्म घ्यावा आणि त्याला परमेश्वराने लवकर साथ द्यावी. त्यांचा आत्मा असा भटकत राहू नये अशी माझी परमेश्वराजवळ इच्छा आहे. त्यांनी नवीन जन्म घ्यावा आणि नव्याने परत सुरुवात करावी आणि त्या आत्म्याला मी शुभेच्छा देतो आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.